श्रीकृष्णा सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पेशल असं काहीतरी दाखवलं. तसंच चला, आज वेळ झालेली आहे देवाला दिवा लावण्याची आणि भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेण्याची. चला तर मग सर्वप्रथम आपण देवाला दिवा लावून घेऊयात, त्यानंतर तुम्हाला भगवद्गीतेतील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्यही मी सांगेल. तर बघू शकता तुम्ही, माझा देवाला दिवा आणि अगरबत्ती लावून झालेली आहे, देवाची पूजा झालेली आहे. चला तर मग आता आपण भगवद्गीतेची पूजा करून घेऊयात आणि त्यानंतर त्यातील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. आज एकादशी आहे, तर सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हाला एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आपण भगवद्गीतेची पूजा करून घेऊयात. आणि सध्या आपला भगवद्गीतेतील 5वा अध्याय सुरू आहे. तर भगवद्गीतेतील या श्लोकाचा अर्थ असा आहे, केवळ अज्ञानी लोकच भक्तियोग भौतिक जगाच्या विश्लेषणात्मक अध्ययनापासून भिन्न आहे असे म्हणतात. वास्तविक ज्ञानी पुरुष म्हणतात की या दोन्ही मार्गापैकी कोणताही एक मार्गाचे चांगल्या रीतीने जो अनुसरण करतो त्याला दोन्ही मार्गाचे फळ प्राप्त होते. तर चला आता आपण याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. भौतिक वास्तवाचा आत्मा शोधणे हे भौतिक जगाच्या विश्लेषणात्मक अध्ययनाचे ध्येय आहे. भौतिक जगाचा आत्मा म्हणजे श्री विष्णू किंवा परमात्मा होय. भगवत भक्ती म्हणजेच परमात्माची सेवा होय. एका प्रक्रियेमध्ये वृक्षाच्या मुळाचा शोध घेतला जातो आणि दुसऱ्या प्रक्रियेमध्ये वृक्षाच्या मुळाला पाणी घातले जाते. सांख्य तत्त्वज्ञानाचा वास्तविक अभ्यास भौतिक जगताचे मूळ म्हणजेच श्री विष्णूंचा शोध घेतो आणि नंतर परिपूर्ण ज्ञानाने युक्त होऊन भगवत सेवेमध्ये संलग्न होतो. त्यामुळे तात्विकदृष्ट्या दोन्ही प्रक्रियांमध्ये काहीच भेद नाही, कारण दोन्हीचे ध्येय श्री विष्णूच आहे. अंतिम ध्येय ज्ञात असणे लोकच ज्ञात नसणारे लोकच मानतात की सांख्य आणि कर्मयोगाचे ध्येय एक नाही, परंतु ज्ञानीपुरुष या दोन्ही भिन्न प्रक्रियेचे ध्येय एकच असल्याचे जाणतो.
तर आज आपण भगवद्गीतेतील हा खूपच छान श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलेलं आहे आणि आज देवापाशीही खूपच प्रसन्न वाटत आहे. चला भेटून येऊयात आपल्या हरणीला, बघूयात हरणी काय करत आहे. तर चला बघूयात काय करत आहे हरणी. बघा, हरणी एकदम शांत बसलेली आहे. ते काही खात नाही, म्हणजे अजून लहान आहे ते, अजून काही खात नाही, पण आम्ही तिच्यासमोर असं खायला ठेवतो, कारण तिला सवय लागावी खेळत खेळत हे सगळं खाण्याची. आणि बघा, ही दोन वासरं सुद्धा सध्या आरामात बसलेली आहेत. बघा आमची बाकीची जनावरं. आणि ते आहे आमचं छोटंसं तुळशीचं झाड. यात एक सोडून तीन तीन रोपं आहेत, जे मी स्वतःच बनवलेली आहेत. काल सांगितल्याप्रमाणे आजही आपण संभाजी महाराजांच्या पुस्तकाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे त्या पुस्तकात नेमकं पुढे काय झालं हे वरचं तर मी तुम्हाला काल वाचून दाखवलं होतं, तर पुढचंही आता आपण वाचून घेऊयात. वाढत्या रात्रीबरोबर वारा वेळेच्या वनात धिंगाणा घालू लागला. कौलावर पिंपरींच्या पानांचा नुसताच सडा पडत होता. भीतीने गोदूचे काळीज कालावले जात होते. असली कसली म्हणायची ही राजकारणं? असे गोदूचे माहेर म्हणजे महाड जवळचे एक आडवळणी खेडे, परंतु गोदीचे व्यवहारज्ञान उत्तम होते. तिचे काका छत्रपती शिवाजीराजांच्या अष्टप्रधानातले सुरनवीस अण्णाजी दत्तो प्रभुनीकर. त्यामुळे काका मावशीकडे गोदू अनेकदा अनेकदा रायगडला आणि पाचाडला जात असे. शिवशाहीत नेमके काय चालले आहे, कोणत्या नव्या मोहिमा आखल्या जात आहेत, ह्या साऱ्या गोष्टी तिच्या कानावर यायच्या. छत्रपती शिवरायांवर गोदूची जीवापाड भक्ती होती. आभाळातला सूर्य, चंद्र आणि शिवाजी राजा ह्या तिन्ही गोष्टी तिला प्राणापलीकडे प्रिय होत्या. काही वर्षामागे ती बिरवाडीला आपल्या नातेवाईकांकडे राहायला गेली होती. एकदा सायंकाळी पाहुण्यांच्या अंगणात शिळोप्याच्या गप्पा चालल्या होत्या, तेव्हा अचानक एक भयंकर खबर येऊन पोहोचली होती.
पुण्याजवळचा कोंढाणा किल्ला सर करता करता सरदार तानाजी मालुसरे धारातीर्थी पतन पावले होते. शिवरायांनी गड गमावला होता पण सिंह गमावला गड शिवरायांनी गड कमवला होता पण सिंह गमावला होता. या भयंकर बातमीने सर्वांच्या काळजाचा टवकाच उडवला होता. जसे ते वृत्त आजोबांच्या वाड्यावस्त्यांमध्ये पसरले तसा सर्वत्र हलकल्लोळ माजला. परकर पोलक्यातील गोदू आपले इवलेसे कान देऊन ऐकत होती. तानाजी बहाद्दराचा मुडदा पालखीत घातलाय. पालखी इकडंच उंबरठ्याला यायला निघालीय. पालखीला स्वतः शिवरायांनी खांदा दिलाय. चर्चा चालू असतानाच काही उत्साही पोरे उठली. त्यांनी पालखीला समोर जायचा निर्णय घेतला. तसा पोरांचा तो जथा वानरांसारखा उड्या मारत, दरीखोरी ओलांडत मधल्या वाटेनेच जंगलातून कोंढाण्याकडे धावू लागला. जंगल राने तुडवणाऱ्या पोरांना तासाभराने लक्षात आले, त्यांच्या मागे जाळ्या खसखसत होत्या. कोणीतरी हरणीच्या चालीने त्यांच्या पाठोपाठ धावत येत होतं. मुले थांबली. पाठीमागे वळून पाहू लागली. 8 वर्षाची इवलीशी गोदू त्यांच्या मागोमाग पळत येत होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या पुस्तकाविषयीची एवढीच माहिती मी तुम्हाला सांगेन. याच्या पुढची माहिती खूपच छान आहे. जर तुम्हाला ती ऐकायची असेल तर माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतली भगवद्गीतेतील श्लोक व त्या श्लोकाचा अर्थ, त्याचं तात्पर्य आणि संभाजी महाराजांच्या पुस्तकातील ही काही माहिती जाणून घेतली. त्या पुस्तकातील पुढील माहिती खूपच छान आहे. जर तुम्हाला तीही माहिती हवी असेल तर माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.